हाय, सो आता आम्ही ऋषिकेशमध्ये आहे आणि मी माझ्या फ्रेंडसोबत, जे न्यूली माझे फ्रेंड झालेले आहेत, त्यांच्यासोबत ऋषिकेशमध्ये इथे एक टेम्पल आहे आणि मार्केट फिरायला जाते. जस्ट एक तासाची सुट्टी भेटली आहे. Meet my friend Poonam.
Hi.
आणि पाठीमागं आस्था, आस्था ये दीप्ती आणि इकडं आहेत दीक्षा आणि Shivani.
Hi. From Nagpur.
She is also from Maharashtra. ही पहाडची आहे, ही दिल्लीची आहे, ती ओडिसा Odisha and ही ही पण पहाडीच आहे.
Yeah. Odisha.
सो चला,
तू जा, मी येतोय.
ये ये तू माझ्यासोबत ये.
Yeah.
She is trying to speak Marathi, म्हणजे तिला मराठी येत नाही, पण ती माझं बघून खूप मराठी शिकायचा प्रयत्न करते.
I know Marathi very well. I love Marathi people and I love Marathi also.
हां हां म्हणजे Marathi, Yes, Marathi येत नाही पण मराठी शिकतीये मुलगी.
We, we also love Pahadi people. Yeah. <laughs> Yeah.
हा, या या
I understood whatever you said.
Yes. Hello, <laughs> just very frank.
Now,
Rafting नहीं, अभी नहीं करनी राफ्टिंग.
एक महीना टाइम है.
ये मार्क ये ये राफ्टिंग का है यार, हमें लगा शॉप है.
Zip line तो पता है मेरे को.
लय भारी, म्हणजे तुम्हाला सगळे पहाडावर घर आहेत ना, त्याच्यामुळे सगळे रस्ते असे चढावरच भेटतात आणि इथून पण रिक्षा, छोट्या छोट्या स्कूटीज चल चल जाती. आम्ही ज्या मार्केटला चाललोय ना, भीड बघा, म्हणजे लाईक क्राऊड किती जास्त झालंय इथं, कारण का रस्ते छोटे छोटे असतात, त्याच्यामुळे थोडंसं मध्ये थांबलं की डायरेक्ट ट्रॅफिकच लागतंय. ये हे ऋषिकेश कीर्तन फेस्ट म्हणून आहे आणि इथं सगळे फॉरेनर असतात, पूर्ण आतमध्ये फॉरेनर आहे. फक्त आधी रजिस्ट्रेशन करावं लागतं, आम्ही नाही केलेलं, बट ठीक आहे, नेक्स्ट टाइम आम्ही जेव्हा येऊ तेव्हा करू, रजिस्ट्रेशन करून येऊ. मस्त आहे पण. चलो चलो. We just reach here, like Shri Sacha Akhileshwar Mahadev मंदिर आहे आणि याची खासियत असं आहे की इथं लॉंगेस्ट शिवलिंग आहे. सो मी दाखवते तुम्हाला, खरंच छान आहे, बाहेरून तर खूप छान दिसतंय. हे बघा, म्हणजे लाईक खूप छान मोठं शिवलिंग आहे. आतमधलं पण भारी आहे सगळं.
पूरी तरह से थक गए. टू किलोमीटर्स ना? हां, टू किलोमीटर जायचं यायचं. आम्ही मार्केट फिरलो आणि खरंच खूप सुंदर आहे ऋषिकेश, म्हणजे it's awesome. म्हणजे जे काही आम्ही मार्केट फिरलं, जास्त नाही एक्सप्लोअर केलं, पण जेवढं केलं तेवढं खरंच भारी आहे. माझे सम ऑफ फ्रेंड जे आहेत ते अजूनही शॉपिंग करतायत आणि ते पाठीमागच आहेत. मी आणि पूनम आम, आम्हाला लवकर जायचं आहे रूमवर, सो आम्ही लवकर निघालो आहे. तर हे आजचा दिवस म्हणजे आजची इव्हिनिंग होती, छोटीशी मार्केटमध्ये घालवलेली. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.